नमस्कार, आज आपण मराठी विषय शिकणार आहोत. मी तुम्हाला एक सांगते, आपल्या घरात मातीचे भांडे हे आपण बघतो की आपल्या आजी आजोबांपासून मातीचे भांडे हे आपण बघत चाललेलो आहे. काय काय असतं आपल्या घरात मातीचं? मुलांचे खेळणे पण मातीपासून बनलेले असतात. असंच हा पाठ आपण कारागिरी हा पाठ शिकणार आहोत. कारागिरी म्हटलं का कोण येतं? कुंभार नाही का, घर बांधणाऱ्या, म्हणजे ज्याच्या हातात हे कला आहे तो कोण आहे? कारागीर. तर आपण जरा दोन मिनिटाचं वाचन करू. मला आठवते, लहानपणी मी नेहमीच आमच्या वजळ्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायचे. तिथे एक फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईने लहान मोठी भांडीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची बघायला. आमच्या घरी त्यावेळी मातीची भांडी असायची. हँडबॉल, मोबाईल, रेटा, घट, तरळ, टिंगारी, गाठी असं हडकणी लागणारी काय काय असतात. शेगड्या, चुली पण मातीच्याच बनायच्या. खेळण्या, भातुकली, पुतळा, बैल आणि गणपती मुखवटे, नक्षीचे नक्षीचे कमान असं बरंच काही तयार व्हायचे. कुंभार हा निर्मितीचा धनी. त्याची ही कला का जन्मोजन्मी पिढ्यानपिढ्या हरवू लागणारी, धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी. आमच्या घरी आजी आजोबांना हात का कामी थोडाफार बसायचा. नागपंचमीलाही चिखलाचा नाग तयार करून तातडीने मांडायचे. बेंद्रात बैल तयार करायचे. लई गंमत यायची. वडील माणसांच्या हाताखाली असलेलो कधी कधी आपण पण हाच कोणतं तरी एक काम करायचा. आमच्या शेजारी जिरात घर, तिथं पातळ गुलाबी रंगीची चुंबा. आपण आज म्हणजे कारागिरी, कारागिरी काय करतो? कुंभार काय काय बनवतो? मटकी, माठ, राजण, आपण चुली चुली बनवतात नाही का? तर त्याच्यात ती कारागिरी म्हणजे त्याला कला होती. ती कारागिरीच्या हातात कला होती, तो मातीचे भांडे बनवायचे. आपल्याला थंड उन्हाळा लागला तर आपल्याला काय आठवतं? माठ आठवतो. मग आपण कोणाकडे बनवायला घेतो? कुंभाराकडे. कुंभार काय करतो? मग माठ बनावं, मग आपण त्याचं थंडगार पाणी प्यायला खूप उपयोगी येते. मुलांचं खेळताना की बैल म्हणजे बैल पोळा आला तेव्हा बैलाचं पण आपल्याला गरज पडतेच की. तेव्हा बेंदूर म्हणजे इकडं बेंदूर म्हणतात, काही ठिकाणी बैल पोळा म्हणतात. मग आपण बैलाला तेव्हा कुंभाराला आपण बैल बनवायला सांगतो, म्हणजे आपल्याला पूजेसाठी उपयोगी पडतात. आणि ते जाऊ दे, दिवाळी आली की पोरं किल्ले बनवतात.
ते पण मातीचेच असतात.
दिवाळी हां, दिवाळी आली की पोरं काय करतात? किल्ले बनवतात. किल्ल्यांवर ते ठेवणारे छोटे छोटे सैनिक, कोणी सैनिक ठेवतो, महाराजांचा फोटो, तो पण कोण बनवतं? कारागीर. जे ज्याच्या हातात कला आहे, कला म्हणजे असते ते कारागीर कसं असते का हो? तर ते आपण आपण आता हे लेडीज लेडीज टेलर असतात, ब्लाऊज शिवतात, ते आपण कलाकार झाले. त्यांच्या हातात पण बरीचशी कला असते. कोणी वेगवेगळं नाही का नक्षीकाम करतं, कोणी हे कर वेगवेगळे म्हणजे वेग प्रत्येकाची वेगवेगळी कला असते. कोणी नक्षीकाम करतं, कुमार आता घरं पण घराचं पण आता आपण इंजिनिअरिंग प्लॅन काढतो, पण त्याला बांधतो कोण?
इंजिनियरचे?
इंजिनियर प्लॅन बनवतो आपण घरांचा, तर त्याला इंजिनियर बनतो का?
नाही.
नाही बनतो. तो हेच म्हणतो ना, जे घरात काम करतात तेच म्हणतो. त्यांच्या हातात पण एक कलाच असते, कुठं काय घ्यायचं हे काय करायचं, आपण पण ती कला त्यांच्या हातात पण ती कला असते. छोट्या छोट्या मुलांना भावल्या असतात खेळायला, आणि खेळणी बनवतात मातीचे. कोणी आता गावाकडे असं चुली बनवतात. आता आपल्या इथं आहे सिटीमध्ये काय शेगड्या वगैरे, गावाला आहे का नाही? गावाला पहिल्यापासून असं चुली असायच्या, चुली पण मातीपासून बनतात. तो पण एक का कलाकारच आहे ना चुली बनवायला. कोणाला पण बनवायला दिलं बनवू शकेल का? नाही बनवणार.
नाही.
ते पण एक कलाच झाली, चुली वगैरे बनवायची पण काय झाली, कला कलाच झाली. आता आपण हे बघतो, आपण फ्लावर पॉट बघतो, ते पण एक कलाच असते. ते बनवणार आपण म्हणजे विविध प्रकारच्या अशा आपण कला आहे. मग आपण काय म्हणजे ह्याच्यात कशी कला आहे, कुंभार, कुंभाराची कला काय असते, मडके, माठ हे घडवणं असतं. काही काही ठिकाणी आता आपण जर बऱ्याचशा ठिकाणी बघतो नाही, चहा प्यायला तिथं कपसुद्धा आपण मातीचे बघायला बघायला लागलो आता, नाही का? घरगुती पद्धत म्हणजे आता सगळं मातीपासून कला पण काही दिवसेंदिवस ही कला पण अजून उघडकीस होती. कोणी छोटे छोटे चिमण्या बनवतात, कोणी हत्ती घोडे, असे बरेचसे कारागीर काय करतात, ह्या कला बनवत बनवत असतात. आता गौरी गणपतीच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस जरी कलाकार असतात, आपण गणपती बसवू शकलो असतो का?
नाही.
नाही, नाही बसवू शकलो असतो. तर ते जेव्हा गणपती घडवतात, ते गणपतींना आकार देतात, तेव्हा आपण काय करतो, ते गणपती तयार होतो. नाहीतर नुसती माती घेतली आणि बसवलं असं होईल का?
नाही.
नाही होणार. जेव्हा ते कारागीर त्या घडवतो तेव्हा ते कला त्याच्या हातून घडती, तेव्हा तो व्यवस्थित त्याला नाक काय लावायचं, ते कुठं कसं बनवायचं, तेव्हा तो बनवतो. तेव्हा काय होतं की कला त्याच्या हातून घडते, तेव्हा आपण गणपती बसवू शकतो. गौरीचं पण तसंच आहे. जेव्हा कारागीर ती गौरी घडवतो तेव्हा तो कारागीर गौरी घडवतो, बाजारात आणतो, तेव्हा आपण घेऊन मग बसवतो. तर तसं बसवतो का? तर नाही. नुसती मातीचा गोळा आणून बसवणं होईल शक्य नाही होणार.
नाही. नाही.
तसंच एक काम विटा, घराला ज्या विटा लागतात त्या पण मातीपासून बनतात. ते पण एक कारागिरी, कारागिरी म्हणून वीट आपण असं कोणाला पण बनवलं जाईल का? नाही. ज्याला ती जमती वीट बनवायची तोच ते पण वीट पण बनवतो आणि हे करू शकतो. वीट बनवून घराला उपयोगी पडणारी ती गोष्ट असते की वीट बनवून हे करतो, बनवू शकतो आणि हे करतो. आणि आता तवे पण बघतो आपण मातीपासून बनलेले,
मातीची भांडी पण आता स्वयंपाकासाठी वापरतात.
उपयोगी पडायला लागले. बऱ्याचशा गोष्टी मातीच्या, तवे, कढाई हे पहिले वापरायचे, पहिले लोक यूज करायचे, ते पाठीमागे पडत चालले. आता काय आलं होतं, स्टील, ॲल्युमिनियम, पितळ हे आलं होतं. आता परत आपण जुन्या पिढीकडे चालू केली. आता आपण बाहेर मातीकडचे तवे बिवे आले तर आपण तर घेतो. ती पण एक कलाच होती. तवा बनवणं, पोळपाट बनवणं हे पण काय एक कलाच आहे.
कलाकाराच्या हातात. जसे विभिन्न कलाकार होते, कुठली कुठली कारागिरी हे बन बनवतात बनवू शकतात किंवा बनवतात आणि तेव्हा ते बाजारात आणतात, तेव्हा ते आपण विकत विकत घेऊ शकतो. आता फुलदाणी, ही फुलदाणी पण मातीपासून असते, ती पण एक कारागिरीचीच कला आहे की जेव्हा तो कारागीर फुलदाणी बनवतो तेव्हा आपण ती विकत घेऊ शकतो. आपण मातीजवळ येतो नाही, ते कारागीर जेव्हा जे कारागिरीच्या हातात ते कारागिरी बसलेली, प्रत्येकाला त्याला काही ना काही काही ना काही कारागिरी ही दिलेली आहे. तसंच काय आपण आता कारागिरी पाठ शिकलेला आहे या पाठातनं.